जय जवान जय किसान. मित्रांनो, आज अ, बैलपोळ्याचा सण जो अगदी थाटामाटात साजरा होतो, तो आमच्या आदर्श ग्रामपंचायत येथे महिलाही बैलाचा साज करून त्यांना अ, शृंगार करून पोळा साजरा करतात आणि त्या बैलांच्या अ, पाठीवरती म्हणही चांगल्या लिहिल्या की जे शेतकऱ्यांचे वाली आज आहेत अ, ते दत्तामामा भरणे यांना जाणते कृषी मंत्री असं या बैलाच्या पाठीवरती लिहिलेलं आहे आणि अ, दुसऱ्या बाजूनं शेतकरी असं लिहिलेलं आहे. अ, आदर्श ग्रामपंचायतचा प्रत्येक उपक्रम हा नक्कीच स्तुत्य उपक्रम असतो आणि त्यामध्ये महिला जे बैलपोळा साजरा करतात हाही उपक्रम खूप छान आहे. बैलांना सजवणे आणि शेतकऱ्याचा खरा मित्र हा बैलच आहे आणि त्यामुळे हा सण अगदी उत्साहाने आदर्श ग्रामपंचायत साजरा करते. महिलाही याच्यात उत्स्फूर्त प्रतिसाद अ, देतात आणि बैलांना अ, साज करणे, त्यांना सजवणे, त्यांना नैवेद्य दाखवणे अशा बऱ्याच गोष्टी ह्या महिला करत असतात. असाच आपल्या इकडेही आनंदाचा सण हा पोळा साजरा करता का हे आपण कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.